बोला त्या किरकोळ गोष्टी आहे सगळ्या बोला काय बरोबर सर एक काल चैतन्याचं वातावरण पाहायला स्टॅलिन यांनी सपोर्ट केलेला आहे त्यांनी एक ट्विट केलेलं आहे त्या ट्विटमध्ये म्हणते की तामिळनाडू प्रमाणेच आता संपूर्ण देशामध्ये स्वतःच्या भाषेत असं आहे आणि भारतासाठी संदेश त्याला आम्ही सपोर्ट करू असं मला ते अनुमोर दिलेलं आहे त्यांनी तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी कालच्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या विजय मेळाव्यानंतर अख्ख्या देशात एक वातावरण निर्माण झालं की या महाराष्ट्रामध्ये ठिणगी पडलेली आहे हिंदी सक्तीविरुद्ध ठिणगी पडली आणि त्या ठिणगीचा वणवा काल मला पेटताना दिसला अनेक राज्यामध्ये अनेक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तिकडल्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संवाद साधला अनेक माध्यमातून त्यांचं अभिनंदन केलं की महाराष्ट्रानं ही जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो आणि काल आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विजय मिळाव्यानंतर आम्हाला सुद्धा या, या केंद्राच्या सक्तीविरुद्ध लढण्याचं बळ मिळालेलं आहे आणि आम्ही लढत राहू हे काल स्टॅलिन साहेबांनी पण सांगितलं आहे इतर सुद्धा राज्यातून अशा प्रकारचे संदेश आलेले आहेत आमच्याकडे आणि महाराष्ट्रानं ही लढाई जी केली काल म्हणजे गेल्या काही दिवस ही महाराष्ट्राच्या जनतेच्या बळावर बळावरती कालचं चित्र आपण पाहिलं असेल वरळीला की जणून महाराष्ट्र एकवटला होता मुंबईमध्ये आणि ते त्याच ताकदीवरती ही हिंदी सक्तीची लढाई दोन ठाकरे बंधूंनी आणि इतर सर्व आमच्या मित्र पक्षांच्या एकजुटीनं आम्ही जिंकली त्याचं कौतुक देशाने केलं दक्षिणेतल्या राज्यामध्ये अनेक वर्षापासून ही लढाई सुरू आहे या सक्तीविरुद्ध आणि कालच्या या आमच्या विजय मेळाव्यानं दक्षिणेतल्या राज्यांनी खास करून तामिळनाडूतल्या मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं की आत्ता आम्ही खरोखर केंद्राशी लढू शकतो आणि आमच्यावरची सक्ती सुद्धा उलथवून टाकू शकतो ही आम्हाला प्रेरणा काल मिळाली हे खरं आहे ज्या ज्या लोकांना कालच्या मागावर सत्तेत त्यांनी असं विश्लेषण केलं की राज ठाकरे हे स्वराजकारण करता गुरीच्या आणि पर्यंत मुद्द्याला घडून त्यांनी केलं मात्र नाही त्यांनी पूर्णतः राजकीय भाषण दिलं अशा प्रकारे महाराष्ट्रातल्या अनेक महायुतीतले नेते काय बोलतात त्याच्यावरती कालच्या मेळाव्यातून यश अपयश ठरत नाही राज ठाकरे यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल राज ठाकरे यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल अर्थात डोका असेल तर त्यांनाही कळेल राज ठाकरे यांनी सुद्धा एक राजकीय भूमिका संदर्भात मांडली आहे सक्ती लादून तर दाखवा असं बोलले ना ते सत्ता विधानसभेत असेल तुमची रस्त्यावर आम्ही आहोत ही राजकीय विधानच असते हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा पंचावन्न वर्षापूर्वी हेच विधान केलं होतं एअर इंडियाच्या डायरेक्टरला त्यांनी आपल्या निवासस्थानी बोलवून सांगितलं होतं नोकर भरती संदर्भात जेव्हा ते म्हटला की आम्ही भूमिपुत्रांना मराठी माणसांना घेणार नाही तेव्हा बाळासाहेबांचा ना हाच हेच वाक्य हा डायलॉग होता त्या अधिकाऱ्याला की बाबा ठीक आहे तू जा आता इथून पण लक्षात ठेव तुझी विमान हवेत फिरतायत तुझी हवेत सत्ता असेल पण मुंबईचे रस्ते आमचे आहे ते विसरू नका तुम्हाला या रस्त्यावरनं फिरायचं आहे हे काय नॉन पॉलिटिकल विधान नव्हतं हे पॉलिटिकल विधान पण महायुतीच्या नेत्यांच्या डोक्यामध्ये की सडकी बटाटे भरलेले आहेत त्यांना ते गोंधळलेले आहेत कालच्या विजय मेळाव्यानंतर विशेषतः था दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांचं डोकं चालण्याचं झालेलं आहे आणि त्यातून ते अशा प्रकारची विधानं करतायत आहेत काय बोलावं हे सांगावं लागत नाही मग उद्धव ठाकरे असतील राज ठाकरे असतील था, त्याआधी बाळासाहेब था ठाकरे था प्रबोधनकार ठाकरे फार मोठी परंपरा आहे लेखणी आणि वाणी लेखणी आणि वाणीच्या माध्यमातून महाराष्ट्र महाराष्ट्रावरती आपलं साम्राज्य स्थापन किया पब्लिक सब जानती है इसलिए तो पब्लिक कल ये पब्लिक सब जानती है आप इतने झूठे लोग है इसलिए तो कल लाखों की संख्या में पब्लिक आ गए मिस्टर फडणवीस और मराठी के मुद्दे पर आ गई आप बौखला गए हो आप डर गए हो दोन ठाकरे ब्रदर्स से ये आप साफ हो गया है आ, क्या रुधाली क्या होता है अप रुदाली आपली शुरू हो गई है। आपको बोल रहा हूं आता रुदाली रण बर का जाहीरपणे तुमचं सुरू झालं आता काय करा तुम्ही आणि एकनाथ शिंदे हे रणण्याचा कार्यक्रम जाहीरपणे सुरू करा आम्ही कार्यक्रम लावतो तुमच्या रडण्याचे दोघांनी एकत्र बरं का कधी फडणवीस गातील कधी शिंदे तबला वाजवतील कधी शिंदे गातील कधी हे तबला वाजवतील आणि तुंतण्यावरती दुसरे सेम आहेतच तर तुम्ही हे कार्यक्रम सुरू करा महाराष्ट्रामध्ये आणण्याचे जागोजाग रडण्याचे शिंदेचं म्हणणं आहे की शिंदेच्या म्हणण्याला काय अर्थ आहे महाराष्ट्रात येऊन जय गुजरात बोलतात त्यांचं म्हणणं तुम्ही ते काय त्या गांभीर्यानं घेत आहे ते का महाराष्ट्रात राहिले आहेत का नाही ते नाही राहिलेत आज सकाळीच ते त्यांच्या घरामध्ये ढोकळा आणि फाफडाचा नाश्ता करत होते असा कोणतरी फोटो पाठवला हो आहे मला आता ते वडा बटाटवडा खात नाहीत भजी खात नाहीत बरं कांदापोहे खात नाहीत आता ते ढोकळा फाफडा शेवगाठिया सकाळीच त्यांचे नाश्त्याला बसलेत नातवाबरोबर आणि ते मुलाला नातवालाही भरवता स्वतःही खात आहेत त्यांनी आपली त्यांनी आपली परंपरा आणि संस्कृती सगळी बदलून टाक अरे ती दाढी नकली आहे त्या ती दाढी कधी अमित शाह कातरतील त्याला कळणार नाही त्या माणसाला दाढी अर्धी वगैरे काय नसते आणि दाढीचं आम्हाला सांगू नका कौतुक हा ठीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांची दाढी नाही आहे बाबा हा ती गद्दारांची दाढी आहे ती अफजल खानाची दाढी आहे लक्षात घ्या शाहिस्ताना की दाढ़ी है महाराष्ट्र या दृष्टि में अरे सोड़ा हो बोले हिंदी की बात करिए हिंदी हिंदी क्या ने जिस तरह से इशारा दिया ऐसा लगता है अब सरकार को जरूर होगा से देखिए दक्षिण के राज्य जो है वो सालों साल से इस विषय पर लड़ रही है और उनकी जो भूमिका है वो आज की नहीं है कि हमारे ऊपर हिंदी मत थोपिए लेकिन उसका मतलब है कि हिंदी हम बोलेंगे ही नहीं हम हिंदी बोलेंगे नहीं हमारे राज्य में हिंदी किसी को बोलने नहीं देंगे हमारी ये भूमिका नहीं है हम हिंदी बोलते हैं आप देखा मैं हिंदी बोलता हूं मैं हिंदी पढ़ता हूं मैं हिंदी देखता हूं मैं हिंदी में सोचता हूं हमारी भूमिका है कि प्राथमिक स्कूलों में हिंदी की जो शक्ति हो रही है वो हम होने नहीं देंगे वो हम होने नहीं देंगे और हमारी लड़ाई यहां तक सीमित है लेकिन फिर भी हमने एक जीत हासिल की है इस संघर्ष में और एम के स्टालिन जो मुख्यमंत्री है तमिलनाडु के उसने इस जीत के बारे में हमारा अभिनंदन किया और कहा है कि आपकी ये जीत है उसे हमें भी प्रेरणा मिलेगी लड़ने के लिए जरूर हम उनको शुभकामनाएं देंगे लेकिन मुंबई में महाराष्ट्र में हिंदी बोलने के ऊपर किसी के ऊपर हमने रोक नहीं लगाई है हिंदी फिल्में यहाँ चलती है हिंदी थिएटर चलता है यहाँ आप जाइए पृथ्वी थिएटर है या सत्यजी दिब्बीजी का थिएटर है ये सब थिएटर से यहाँ चलते हैं हिंदी गाने चलते हैं हिंदी संगीत चलता है हिंदी प्रोग्राम चलते हैं हिंदी किताबें यहाँ आती है यहाँ हिंदी अखबार चलते हैं हमारी बात केंद्र से झगड़ा है ये सरकार से वो आप जो प्राथमिक शिक्षा है उसके ऊपर जो त्रिसूत्री की जो बात करते हो आप उसमें हिंदी आप नहीं ला सकते फडनवीस और सिंधे दोनों का बयान ये आ रहा है दोनों भाई एक साथ आए सिर्फ राजनीति अच्छा ठीक है आ गए आ गए ना राजनीति के लिए आ गए तो आप किसके लिए आ गए भाई एक नाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आप एक साथ किसके लिए आ गए हैं है आ, सोशल वर्क करने के लिए आए हैं क्या आपकी संपत्ति जो बनाई है वो बांटने के लिए आए है अशोक चवान सुनील तटकरे प्रफुल्ल पटेल एक नाथ शिंदे अजीत पवार देवेंद्र फडनवीस ये एक साथ क्यों आए हैं मुझे बताइए ऐसा कौन सा महान विचार लेकर आप आए हैं जी हाँ अगर आप कहते हैं कि राजनीति के लिए तो हाँ, समझ लीजिए हम राजनीति के लिए हैं और ये राजनीति महाराष्ट्र में मराठी हित के लिए है राहुल गांधी ने बड़ा किया है शायद बिहार में कल एक बिजनेस की कहा गया बीजेपी और जो नीतीश कुमार है अब बिहार को एक कैपिटल बना तो है जो एक बिजनेस मैं सरकार किसकी है वहाँ नीतीश कुमार और बीजेपी की सरकार है और मैं देखता हूँ बिहार में आजकल पटना में पटना के आसपास इस प्रकार की हत्याएं फिरौती अपहरण के जो अपराध है बढ़ गए हैं तो ये बात राहुल गांधी जी ने सही कही है आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या